मराठा आरक्षणाचा जी आर निघाल्यानंतर ओबीसी समाजाने आक्रमक भूमिका घेतली आणि हा जी आर आमच्या हक्काचं आरक्षण हिरावून घेणारा असल्याचं सांगत अनेक नेत्यांनी आपली नाराजी व्यक्तही केली. आज मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आपण कोर्टात याचिका दाखल करणार हे स्पष्ट केलंय आणि यावर मनोज जरांगे पाटील यांनी आपण मंडल आयोगालाच आव्हान देऊ असा इशारा दिलेला आहे. ओबीसी आरक्षणाचा जो मुख्य आधार आहे त्या मंडल आयोगाला खरंच आव्हान देता येईल का? आव्हान दिलं तर ओबीसी आरक्षण धोक्यात येईल का? ओबीसी विरुद्ध मराठा या आरक्षणाच्या संघर्षाची आता पुढची दिशा काय असणार आहे? मंडल आयोगाला आव्हान देऊन मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? हे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत ज्याचं आज आपण विश्लेषण करणार आहोत. आणि छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण सुरुवातीला ऐकूया आणि चर्चेकडे वळूया.
लोग जरूर जाएंगे. अब जो है वकील वकालत की जो वकील लोग है, दो चार दिन जो आज छुट्टियां थी, बातचीत चल रही है और जाएंगे.
कोर्टात जाणाऱ्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असं जरांगे पाटील म्हणतात.
हाँ हाँ भाई ठीक है. अब वो तो जो है तो अभी त्यांनी जे आहे महाराष्ट्र विकतच घेतला की काय केलं काय देवाला माहिती नाही, काय सगळं राज्य त्याचंच आहे. काय बघू आम्ही काय करायचं.
जी आरनुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅझेटमध्ये त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरू करा. जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून जी आरमध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काही झालं तर एक लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार. एवढंच मला क्लिअर कट सांगायचं होतं.
आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे, मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे पाटील आपल्यासोबत आहेत, ज्यांनी या आरक्षणासाठी कॅव्हेट सुद्धा दाखल केले, कारण अनेक जण या आरक्षणाच्या जी आर विरोधात न्यायालयात जात आहेत. कायद्याचे अभ्यासक ॲडव्होकेट मंजुनाथ कक्कलमेली सुद्धा आहेत, जे याची कायदेशीर बाजू आपल्याला समजावून सांगतील. मी सुरुवातीलाच जाईन गंगाधर काळकुटे पाटील यांच्याकडे. काळकुटे पाटील, हा नेमका काय थॉट प्रोसेस आहे? म्हणजे तुम्ही जर आम्हाला मिळवून दिलं नाही तर आम्ही तुम्हालाही मिळवून देणार नाही, हा तुमचा हे लोक तुमचा जी आर चॅलेंज करणार, ते तुम्ही त्यांचा जी आर चॅलेंज करणार, हे काय आहे? कुठली दिशा चालली आहे ही?
ताई, माझा आवाज येतोय का?
बोला.
हा, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीत आता आमच्या आरक्षणाला जर कुणी जर चॅलेंज करणार असेल तर आम्हाला सुद्धा करावं लागेल ना. मग कुणाचं अवैध असलेलं, कुणाचा दुसऱ्याच्या वाट्याचं आरक्षण मिळालेलं, ते सुद्धा आम्हाला अधिकार आहे ना कोर्टात जायचा. जर काही लोकांना आमच्या विरोधात प्रत्येक वेळी कोर्टात जाता येत असेल, ज्यावेळेस फडणवीस साहेबांनी सोळा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस इथं असलेली सगळे काही मंडळी आणि ओबीसीचे नेते गेलते ना कोर्टात. त्याच्यानंतर आता दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलं, त्याच्याही विरोधात कोर्टात गेले, न्यायमूर्ती शिंदे समितीच्या विरोधात कोर्टात गेले. मग आम्हाला सुद्धा चौऱ्याण्णवचा जी आर असेल किंवा मंडल आयोग असेल किंवा या देशात सगळ्याला स्वातंत्र्य, जर आपल्याला कुठं न्याय नाही मिळाला असं वाटत असेल तर आपण कोर्टात जाऊ शकतो. त्याच्यामुळं माननीय कोर्टात जायला प्रत्येक जण मोकळा आहे आणि त्यामुळे आमच्या जर कुणी जी आर ला चॅलेंज करत असेल तर आम्हाला सुद्धा काही चुकीचं आरक्षण कुणाला वाटलेलं असेल पवार साहेबाच्या काळात तर त्याच्यावर आम्हाला सुद्धा कोर्टात जाता येईल ना, आणि आमची बाजू तर मांडता येईल. आम्हाला सांगावं लागेल कशा चुकीच्या पद्धतीनं काही मराठ्याचं आरक्षण किंवा इतर समाजाचं काही चुकीचं कुठल्या तरी लोकांना वाटलंय. खैरात वाटल्याप्रमाणे दोन दोन तीन तीन वळीच्या जी आर वर आरक्षण दिलंय. आम्हाला तरी दोन दोन तीन तीन आयोग दिलेत. आम्हाला आयोगाकडून सामाजिक मागासले पण सिद्ध करावं लागतंय.
हम्म
परत अनेक मोर्चे आंदोलन करावं लागतात. कुणी आतापर्यंत अनेक जमाती जाती अशा आहेत त्यांना कुठलं आंदोलन करावं लागलं नाही, कुठला बलिदान द्यावं लागलं नाही. आम्हाला पाच सहाशे बळी ह्या दोन वर्षात गेलेत, पाचशे ते सहाशे. त्याच्यानंतर एवढ्या मनोजदादांनी आठ उपोषण करावं लागलेत त्यांना, आणि त्याच्याही अगोदर किती सभा किती मोर्चे बघत असतात. दोन वर्ष झालं सातत्याने आंदोलन सुरू आहे. आणि सरकार जरा पुढे होऊन जर थोडंसं मराठा समाजाला काही देत असेल तर काही लोकांच्या पोटात दुखायची गरज नाही ना, तर ते लगेच कोर्टात चाललेत, लगेच आम्हाला आमच्या जी आर ला चॅलेंज करण्याचे आवाहन करतात.
तुम्ही नाही नाही मला मला एक मला एक गोष्ट स्पष्ट करा. तुम्ही आता जरांगेंचा बाईट सुद्धा आपण ऐकला, ते म्हणतात की यातल्या काही बेकायदेशीर गोष्टी आहेत ज्या आम्ही ज्याला आम्ही आव्हान देऊ आणि हे सगळं रद्द करायला लावू. कुठल्या अशा बेकायदेशीर गोष्टी आहेत यामधल्या असं तुम्हाला वाटतं?
एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जे आरक्षण वाटलंय ना सोळा टक्के, ते मराठा धरून सगळ्या लोकांना होतं. ते आमच्या वाट्याचं आरक्षण सुद्धा इतर समाजाला दिलंय, परंतु आतापर्यंत तरी आम्ही काही बोललो नाहीत. माननीय पवार साहेबांच्या काळात त्यांनी हे आरक्षण इतर सगळ्या जातीला वाटून टाकलं, तरीही आम्ही कधी बोललो नाही. पण आता आम्हाला काही मिळत असताना आमच्या हक्काच्या नोंदी मिळाल्यात. हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, बॉम्बे गॅझेट असेल किंवा अन्य अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात. या नोंदीच्या आधारे मराठा कुणबी एकच आहेत हे सिद्ध झालंय.
हम्म
आणि आम्ही कुणबीत म्हणजे पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीत आहोत हे मनोजदादा पण सांगतायत, इथले सगळे तज्ज्ञ पण सांगतायत आणि आम्ही सगळे सगळे मागतोय.
बर
आणि त्याच्यामुळं आमचं आरक्षण तिथं आहे, पण आमच्या वाट्याचं पन्नास टक्क्यातलं आरक्षण दुसऱ्याच कुणाला तरी वाटून टाकलंय. त्याच्यामुळं आता जर आम्हाला या जी आर ला चॅलेंज होत असेल तर आम्हाला सुद्धा पुढच्या कुठल्या ज्या चुकीच्या गोष्टी घडल्यात मागं त्याला चॅलेंज करावं लागेल ना.
ठीक आहे, बर बर ठीक आहे.
ताई,
ॲडव्होकेट ससाणे आपल्यासोबत आहेत. ॲडव्होकेट ससाणे, तुम्ही जर आत्ताचा जी आर चॅलेंज केला तर आम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव सालचा जी आर चॅलेंज करणार, थोडक्यात मंडल आयोग चॅलेंज करणार असं ते म्हणतात.
मॅडम, मला माझं खरं तर यांना शुभेच्छा आहेत आणि यांनी शंभर टक्के यांनी चॅलेंज करावं. मुळामध्ये कायद्याचं जरा पण तसूबरी पण यांना नॉलेज नाहीये. मंडल आयोग चॅलेंज कुणी केला होता? मंडल आयोग चॅलेंज झालता की इंदिरा साहनी आणि इतर यांनी काय केलं होतं? मुळात यांना एवढी जर माहिती नसेल तर हे कसा काय समाजाला न्याय देणार, हे मोठं प्रश्नचिन्ह आहे. इंदिरा साहनींनी मंडल आयोग चॅलेंज केला होता, त्याच्यावर खूप मोठा उहापोह झाला. त्याच्यामध्ये भारतातले टॉप मोस्ट जवळजवळ वीस सिनियर काउन्सिल राजीव धवन, कपिल सिब्बल, इंदिरा जयसिंग, म्हणजे एक पण असा सिनियर ऍडव्होकेट नव्हता की त्यांनी त्याच्यामध्ये मग विरोधात किंवा बाजूनी याच्यामध्ये खल झाला नाही. आणि नऊ जजच्या बेंचने मंडल आयोग ऍक्सेप्ट केलेला आहे. आता हे जरांगे महाशय हे कायद्याचे खूप मोठे अभ्यासक आहेत, तर त्यांनी आता नऊच्या पुढे तेरा नाही तर अकराचं जजच्या खंडपीठाची मागणी करावं आणि मंडल आयोग त्यांनी चॅलेंज करावा. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना आणि लवकरात लवकर करावं मी तर म्हणतो.
नाही, म्हणजे माझं माझं कदाचित ज्ञान चुकत असेल तर मला करेक्ट करा, पण तुम्ही आता जो इंदिरा साहनी खटल्याचा उल्लेख करताय ते कुठल्या बाबींसाठी चॅलेंज झालेलं होतं आणि आता काळकुटे पाटील हे कुठल्या बाबींसाठी आम्ही चॅलेंज करणार हे त्यांचं म्हणणं, ह्या दोन गोष्टी मला वाटतं वेगळ्या आहेत.
मुळामध्ये
पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जात होतं ज्याला इंदिरा साहनी प्रकरणामध्ये चॅलेंज झालेलं होतं आणि त्यानंतर ते ऍडजस्ट करण्यात आल्या त्या फिगर्स आणि असा सगळा तो एकूण प्रकरण आहे.
नाही नाही नाही
आणि आता ते म्हणतायत की मराठा ऑलरेडी त्याच्यामध्ये होते जे त्यामध्ये आलेले नाहीयेत असा त्यांचा दावा आहे.
मॅडम, मंडल आयोग मंडल आयोगाच्या
या गोष्टी वेगळ्या असतील तर मला समजावून सांगा.
मंडल आयोग मंडल आयोगाच्या महाराष्ट्राच्या लिस्टमध्ये मराठा समाज नव्हता.
बर.
त्याच्यामध्ये फॉरवर्ड हिंदू कास्टमध्ये दोन टक्के संख्या दाखवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ब्राह्मणानंतर मराठा समाजाचं नाव आहे की भारतातल्या प्रगत जाती. मग त्यावेळेस म्हणजे तसं म्हणलं तर एक पुढारलेला समाज म्हणून मंडल आयोगाने ते केलेलं आहे. आणि मंडल आयोग लागू केल्यानंतर लगेच काही जण त्याच्या विरोधात कोर्टात गेले. त्याच्या सगळ्या शिफारसी काही कोर्टाने मान्य नाही केल्या. बऱ्याचशा शिफारसी म्हणजे जसं विधानसभा लोकसभेला प्रतिनिधित्व द्यावं, ज्या जमिनी आहेत त्या जमिनीचं वाटप ओबीसींना करावं, अशा बऱ्याच गोष्टी होत्या त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म
आणि याच खटल्यामध्ये पन्नास टक्केची कॅप घातली गेली. आणि याच्यामध्ये काही निरीक्षण असे नोंदवले की फार अँड फ्लंग एरियाजमध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन असेल आणि अशा एखादा समाज घटक असेल तर त्यासाठी विचार होऊ शकतो.
हम्म
राहिला विषय एकोणीसशे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर हे म्हणतात ते चॅलेंज करायचा.
हम्म
ज्या वेळेस मंडल आयोगाचं जजमेंट आलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की प्रत्येक राज्याने राज्याची एक वेगळी लिस्ट करावी आणि ह्या जाती व्हेरीफाय करण्यासाठी राज्याचा एक सेपरेट आयोग करण्यात यावा.
हम्म हम्म
मग त्यानुसार तत्कालीन जी लिस्ट होती ती लिस्ट अमेंड करण्यात आली. मंडल आयोगाच्या सोळा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ब्याण्णव ला हा निकाल आला आणि त्यानंतर चौऱ्याण्णव ला जी आर आला. मध्ये मुटाटकर समिती होती. या मुटाटकर समितीने अशाच अनेक ब- जातीचं मागासले पण तपासलं, एकशे पंचेचाळीस जातींचं, आणि हे तपासून मग ती लिस्ट केली.
हम्म बर, ठीक आहे. हम्म
तो जो जो अधिनियम आला तो दोन हजार सहा दोन हजार साली आला, मागासवर्ग आयोग अधिनियम. आणि काळकुटेंच्या माहितीसाठी सांगतो मी की हे चॅलेंज केलेलं आहे. हे जे चौऱ्याण्णवचा जी आर बाळासाहेब आसाराम सराटे विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र चार ऑब्लिक दोन हजार अठरा या याचिकेमध्ये त्यांनी ते चॅलेंज केलेलं आहे, त्याच्यामध्ये माझं इंटरव्हेशन आहे. त्यानंतर जय जयश्री पाटील विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र या खटल्यामध्ये पण बाळासाहेब सराटे यांच्या S C B C welfare association या संघटनेद्वारा इंटरव्हेन्शन केलं. त्याच्यामध्ये हेच हे जे म्हणतात ते ना आम्ही चॅलेंज करणार आहे, हे आता तशा धमक्या देतात. ते बाळासाहेब सराटे पाच सहा वर्षापूर्वी असंच द्यायचे की आम्ही चॅलेंज करतो, आम्ही सगळे बाहेर काढतो, आणि ते करून दमलेत. त्या सुप्रीम कोर्टामध्ये श्रीराम पिंगळेंनी बाजू मांडली होती, मी स्वतः तिथं व्हीसीद्वारे मी पाहत होतो सगळं. तर याच्यामध्ये कोर्ट म्हणलं much water passes away under the bridge, पुलाखालनं खूप पाणी वाहून गेलंय आणि तुम्ही तेहतीस वर्षानंतर तुम्ही जागे झालात, त्यामुळं तुमचं कसं वैध आहे हे टिकवण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मंडल आयोग, जे मंडल आयोगाने ओबीसीचं आरक्षण लागू केलं ते चॅलेंज करायचा हा केविलवाना प्रयत्न किंवा या धमक्या जरांगे देतात ते, तर थोडासा मला वाटतंय, मी असं काही वैयक्तिक नाही बोलणार, पण अभ्यास केला पाहिजे त्यांनी.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला,
हा.
मुद्दा लक्षात आला. आपल्यासोबत कायद्याचे अभ्यासक आहेत ॲडव्होकेट कक्कलमेली सर. ॲडव्होकेट कक्कलमेली, यामधल्या आता कायदेशीर बाजू आम्हाला तुमच्याकडनं समजावून घ्यायच्या आहेत. मंडल आयोग हा खरंच चॅलेंज होऊ शकतो का? आतापर्यंत ज्या ज्या गोष्टींसाठी तो चॅलेंज झालेला आहे, आत्ता मनोज जरांगेंनी ज्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे आणि चॅलेंज करण्याचं आव्हान त्यांनी दिलेलं आहे, कुठच्या चौकटीमध्ये हे बसतं आणि शक्य आहे का त्या चौकटीमध्ये हे बसणं?
नक्कीच नम्रताजी, आत्ताच वकील साहेब बोलत होते. इनफॅक्ट मंडल आयोग या अगोदर ते म्हणल्यासारखं मंडल आयोग चॅलेंज केला गेलेला होता. नऊ सदस्यीय खंडपीठाने त्याच्यावर निर्णय दिलेला आहे. म्हणजे फुल कोर्ट रेफरन्स आपण त्याला म्हणतो.
हम्म
एकदा फुल कोर्ट रेफरन्सनी एखादा जजमेंट पास केला तर त्याला चॅलेंज करणं आणि त्याच्यामधून त्याला ओव्हर राईड करून एखादा जजमेंट आणणं इतके सोपीची गोष्ट नाही.
हम्म
आता त्यांच्यासाठी काय करावं लागेल हा दुसरा एक पर्याय.
हम्म हम्म
तर दुसरा त्याच्यासाठी एक पर्याय अवेलेबल जो होता that is within thirty days असं असतो, एक रिव्ह्यू पिटिशन असू शकतो.
हम्म
रिव्ह्यू पिटिशन फक्त तीस दिवसाच्या आत आपण दाखल करू शकतो. आता परत त्याला एक वेगळी पार्श्वभूमी येईल, परत डिले कंडोनेशन हा सगळा भाग आहे. अँड then आता मराठ्यांना जर मंडल आयोग चॅलेंज करायचा असेल किंवा O B C in and all O B C आरक्षणाला चॅलेंज करायचं असेल तर ओबीसी रिव्ह्यू त्याच्यामध्ये घेता येईल किंवा डेव्हलपमेंट्स काय काय झालं असतील.
हम्म
आणि इनफॅक्ट इंदिरा सानवे जो निकाल आहे त्याच्यामध्ये इतकं डीप निकाल आहे, त्याच्यामध्ये क्रिमिलेअर हा कॉन्सेप्ट सुद्धा सुप्रीम कोर्टाने इन्क्लूड केलेला होता.
हम्म
त्यामुळे स्पष्टपणे म्हणलेला होता, एक इन्कम कॅटेगरी सेट केलेली होती, त्या इन्कम कॅटेगरीच्या पलीकडे जो काही ओबीसी सुद्धा असेल तरी त्याला ओबीसीचा लाभ घेता येणार नाही.
हो.
त्या पद्धतीनं आता जर समजा एखाद्याला मंडल आयोगाला चॅलेंज करायचा असेल तर that was there was only single option left, review petition एकच होता, त्यालाही तीस दिवसाच्या आत चॅलेंज करणं भाग होतं आणि तेही इन कोर्ट रेफरन्स असतं आणि त्याच्यामध्ये रिटन नोट्समध्ये चालतात, त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट्स वगैरे काही चालत नसतात.
हम्म. हम्म.
आणि रिव्ह्यू पिटिशन हे निकाली लागणं किंवा त्याच्यामध्ये कितपत आउटपुट येईल याच्यामध्ये खूप पर्सेंटेज वाईज म्हटलं तर वन टू पर्सेंट मी सांगू शकतो. त्या पलीकडे त्याच्यामध्ये निर्णय आजपर्यंत फाय because supreme कोर्टाच्या पूर्ण हिस्ट्रीमध्ये रिव्ह्यू निकाल एखादा रेफरन्स फुल कोर्टाने दिलेला आहे किंवा एक फाईव्ह जजेस बेंचनी दिलेली आहे आणि त्याला रिव्ह्यूमध्ये सेट असाईड केलेला आहे, असं खूपच कमी निकाल आहेत आणि किंबहुना नगण्य आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यामुळं आता मंडल आयोगाला जर चॅलेंज करायचं असेल आणि त्याला एकच ऑप्शन तो रिव्ह्यू आहे, बट नाव त्या त्याही त्यालाही सुद्धा एक पार्श्वभूमी द्यावी लागेल की ओबीसी आता किंवा हा मंडल आयोग एकोणीसशे एकोणनव्वद साली स्थापन झालेला होता, नंतर ना ब्याण्णवला जी आर केंद्र सरकारनं काढलेला होता, मग ब्याण्णव ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत ओबीसी समाज जर प्रगत झाला असेल, इकॉनॉमिकली सोशली पॉलिटिकली डेव्हलप झालेला असेल तर या संदर्भात एखादी कमिटी बसून त्याचा रिपोर्ट घ्यावा लागेल.
हम्म. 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 हम्म.
आणि जर रिपोर्टमध्ये असं आढळून आला की हा तसं समाज समाज हा डेव्हलप झालेला आहे, यांच्यासाठी आरक्षण कमी करावा की वाढवावा किंवा दोन्ही बाजूने, जर अजून डेव्हलप नसेल अजून कमी असेल तर वाढवू पण शकतो, कमी असेल डेव्हलप जर झालं असेल तर कमी करून द्यावा, या पद्धतीचं परत एक कमिशन नेमावं लागेल.
हम्म. हम्म.
त्या कमिशनच्या रिपोर्ट बेसिसवर पुढची कारवाई होऊ शकते.
बर.
अनलेस अँड अंटील आतापर्यंत जो लिगली पार्श्वभूमी जर बघायचं असेल, बॅकग्राऊंड जर बघायचं असेल, चॅलेंजिंग मंडल आयोग निर्णय वुड बी खूप लीस्ट त्याच्यामध्ये संभावना आहेत तर सेट असाइड होणं आणि नवीन एखादं जजमेंट येणं, मला तरी असं वाटतं प्रायमरी.
हम्म. हम्म. चान्सेस आहेत. बर. बर. ठीक आहे. माझा माझा एक छोटासाच प्रश्न याला जोडून, यापूर्वी कोर्टाचे निकाल आहेत, म्हणजे हायकोर्टातही आणि सुप्रीम कोर्टातही, की मराठा आणि कुणबी हे एक नव्हे असा कोर्टाचा एक निकाल आला होता, जो या आरक्षणाच्या जी आर मधला मुख्य अडसर असेल असं समोर आलेलं होतं. ते एक. दुसरी गोष्ट म्हणजे मराठा समाज मागास आहे का, ह्या प्रश्नाच्या उत्तरावरती त्यांना मागासवर्गीय म्हणून आरक्षण द्यायचं का, हे जे प्रश्न आहेत हे कितपत अडसर ठरू शकतात जर हे चॅलेंज करायची वेळ आलीच तर?
नाही, ॲब्सोल्युटली, because Maratha आरक्षण हा विषय जर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज किती आहे, टोटल पॉप्युलेशन जर आपण काउंट जर केलं तर अबाउट थर्टी पर्सेंट हा जातं. आणि आतापर्यंत पॉलिटिकली स्ट्रॉंग असलेला Maratha community, I am to be to be me bias होऊन बोलत नाहीये, टू बी फॅक्ट मी बोलतोय, कारण याच्यामध्ये जर मराठा वर्ग महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर मोठा वर्ग आहे आणि त्यांनी पॉलिटिकली सोशली डेव्हलप हा वर्ग म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं.
हम्म.
आता जर मराठ्यांना आरक्षण द्यावं लागेल तर या अगोदर ई डब्ल्यू एस माध्यमातून मराठ्यांना आरक्षण दिलं गेलेलं होतं, बट त्याच्यामध्ये आता मराठ्यांना द्यायचंच असेल तर त्याच्यामध्ये आता आपण कुणबीबद्दल बोललेला होता. हा कुणबी समाज मराठापासून वेगळा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे रेफरन्स बॉम्बे हायकोर्टानं दिलेला होता. कसा रेफरन्स आहे, कारण तो कुणबी म्हणलं तर शेतकरी हा असा गणला जातो, मराठामधला एक शेतकरी भाग.
हम्म.
म्हणजे प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये एक category S C S T O B C पण असू शकतो, त्यापैकी एक कुणबी हा म्हणून ओबीसी त्यांना कन्सिडर केला गेलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
बट ॲज ऑफ now सरसकट मराठ्यांना जर कन्सिडर करायचं असेल तर ह्या अगोदर सुद्धा जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांचा सरकार होता त्यावेळी चॅलेंज केलं, जेव्हा सुप्रीम कोर्टावर कोर्टापुढे आर्ग्युमेंट्स आले होते, सुप्रीम कोर्टाने एक शब्द वापरलेला होता, क्वांटिफाईड डेटा विचारलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
क्वांटिफाईड डेटा याचाच अर्थ की मराठा समाज सध्या सद्य स्थितीमध्ये कितपत डेव्हलप आहे किंवा कितपत त्यांची स्थिती कशी आहे, सोशली असू द्या, इकॉनॉमिकली असू द्या, पॉलिटिकली असू द्या, एज्युकेशनली असू द्या, या संदर्भात रिपोर्ट द्या आणि त्यावरून आम्ही निर्णय देऊ.
हम्म. बर बर ठीक आहे. बर काळकुटेजी काळकुटेजी जर जर हां हम्म.
इनफॅक्ट थोडक्यात या सगळ्या रिपोर्ट जर आल्या, रिकमेंडेशन्स आल्या, त्या बेसिसवर एखादा निर्णय अपेक्षित येऊ शकतो.
बर काळकुटेजी, या सगळ्यामध्ये आता जर चॅलेंज करायची वेळ आलीच तर हे कोर्टाचे असे जे निर्णय आहेत की मराठा समाज मागास आहे का, मराठा आणि कुणबी एक नव्हे हा जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे, मग कुणबी कुणबी सरसकट मराठा समाजाला कसं म्हणायचं, मग त्यांना मराठा म्हणून जर आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाज मागास आहे का, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आहे. हे सगळे अडसर आहेतच ना. म्हटल्यानंतर तुम्ही जे म्हणता, आता कक्कलमेनींनी जे उल्लेख केला की फुल कोर्ट डिसिजन असेल तर त्याला चॅलेंज करणं अवघड असणार आहे.
मागचा शुक्रे आयोग असेल किंवा बाप सॉरी ताई,
हम्म बोला बोला, तुम्हालाच विचारला प्रश्न.
मागच्या दोन आयोगाने, गायकवाड आयोग असेल किंवा शुक्रे आयोगाने आम्हाला मागास ठरवलेले आणि त्यावेळेस मराठा कुणबी एक नाही अशी ज्या वेळेस तिथं कोर्टात काही झालं असेल त्यावेळेस चर्चा, त्यावेळेस काही पुरावे तिथं भक्कम मांडता आले नसते.
हम्म हम्म
परंतु आम्ही आता नव्याने मांडणी करून आमच्याकडे पुरावे आहेत, तिन्ही गॅझेट आहेत, बाकी अठ्ठावन्न लाख नोंदी येतात, बाकी आम्हाला अनेक रोटीबेटी व्यवहार झाल्याचे आहेत.
बर बर
मग आम्हाला मराठा कुणबीचे आमचे विदर्भातले खेडेकर साहेब आहेत, रेखाताई ते इकडं त्यांचा विवाह झाला, मग त्यांना काय इंटर कास्ट मॅरेज मानणार का?
हम्म हम्म
असे अनेक पुरावे आहेत आमच्याकडे ताई मराठा कुणबी एक असल्याचे.
हम्म
आणि मराठा समाज मागास आहे, जसं वंजारी समाज आहे, जसा धनगर समाज आहे, जसं माळी समाजाची जी आज सामाजिक शैक्षणिक स्थिती आहे तशीच मराठा समाजाची स्थिती आहे.
हम्म हम्म हम्म
आताचे जे वकील साहेब बोलत होते ना की राजकारणात पुढारलेला आहे किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात, तर ते एक दोन टक्के लोक आहेत साहेब.
हम्म
कारखानदार असतील, शैक्षणिक संस्थेवाले असतील, राजकारणात असतील, ते फक्त दोन टक्के लोक आहेत.
हम्म हम्म
अठ्ठ्याण्णव टक्के लोक आजही गोरगरीब आहेत. एम आर ईजीएसच्या कामावर जाणारे माहिती काढून बघा, सगळ्यात जास्त मराठीच आहेत.
हम्म
ईजीएसच्या कामावर असतील किंवा आत्महत्या ज्या शेतकऱ्याच्या झाल्या त्यांची परिस्थिती बघा, त्याचा अभ्यास करा, तिथंही मराठा समाजाचे लोक जास्त आहेत.
हम्म
एकूण सगळ्या बाबतीचा विचार केला तर या तिन्ही ज्या जाती ओबीसीत आहेत त्यांची आणि मराठा समाजाची स्थिती आज इक्वल आहे.
हम्म
त्याच्यामुळं जर ठीक आहे, चौऱ्याण्णवचा जी आर बाळासाहेब सराटेंनी तो चॅलेंज केला, आम्हाला माहिती आहे. दादा एखाद वेळेस बोलले असतील मंडल आयोगाचं, त्यांना काही वकील बांधवांनी येऊन सांगितल्यामुळे बोलले असतील, त्याच्यात आम्ही मार्ग काढू, बघू चॅलेंज होतंय का नाही. पण चौऱ्याण्णवच्या जी आर तिथंही चॅलेंज आहे, फक्त सराटे साहेबांनी जास्त तिथं लावून धरलं नव्हतं. एकदा त्याची सुनावणी झाल्यानंतर हळूहळू बघा समोर काय काय येतंय. आम्ही नव्यानं त्याच्यात अजून याचिका दाखल करू नक्की.
हम्म.
तो चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज करता येतो. ससांना पण सांगायचंय, तुम्ही बाळासाहेब सराटेंनी चॅलेंज केलं त्यावेळेस काय आगपाकड केली होती भुजबळ साहेबांनी, तुम्ही सगळ्यांनी सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं कायदा आम्हालाही कळतो, कायदा तुम्हालाही कळतो, पण आम्ही काय जास्त उगाच नियमापेक्षा जास्त बोलत नाही याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही असं समजू नये कुणी, हे पण मला सांगायचंय.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं मराठा आणि कुणबी एकच, त्याचे अनेक पुरावे ताई, आणि ते वेळोवेळी आम्ही कोर्टात सादर करू आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं आयोगाकडे असेल, आयोग असेल, शिंदे समिती असेल किंवा उपसमिती, या सगळ्याकडे ते आम्ही पुरावे दिलेले आहेत.
हम्म. बर. ठीक आहे. हम्म. बर, ससाणेजी, वेळ कमी आहे माझ्याकडे, थोडक्यात मुद्दा मांडा.
मला सांगताय का?
हो हो.
आता जे वकील साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये आणखीन एक डेव्हलप डेव्हलपमेंट झालेली आहे.
हम्म. हम्म.
जो जयश्री पाटील विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र खटला चालू होता त्याच्यामध्ये, म्हणजे यांचं मी थोडंसं जरा कष्ट कमी करण्यासाठी मी सांगतोय, त्याच्यामध्ये ज्या वेळेस पन्नास टक्क्याच्या बॅरियरची अट आली त्यावेळेस या सगळ्या, कारण की एकशे दोनावी घटना दुरुस्ती झाली होती, राज्य सरकारांना कास्ट लिस्ट अमेंड करायचे अधिकार आहेत का राष्ट्रपतींना आहेत, याच्यावरनं बराच मोठा खल झाला. आणि याच्यामध्ये एक स्मार्ट मूव्ह केला होता कपिल सिब्बल यांनी. मग त्यांनी सगळ्या राज्य सरकारांना सगळ्या राज्य सरकारना बाजू मांडण्यासाठी नोटीस काढायचं सांगितलं. त्यानुसार सगळ्या राज्य सरकारांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुमच्या याच्यावर म्हणणं सांगा. त्याच्यावर खूप मोठा खल झाला. मग त्यानंतर मग ते तिथं लॅक्युना दिसून आला हंड्रेड अँड सेकंड अमेंडमेंटमध्ये की राज्याला अधिकारच नाही. मग त्यावेळेस कपिल सिब्बल आणि बऱ्याच सिनियर काउन्सिलनी एक बाजू मांडली की आता इंदिरा साहनी रिव्हिजिट करायची वेळ आलेली आहे आणि पाच जजच्या बेंच पुढं याच्यावर युक्तिवाद झाला.
हम्म.
भारतातल्या मोठ्या कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट घटना तज्ज्ञांनी याच्यावर खल केला. पण त्याच्यामध्ये कोर्ट असं म्हणलं की आम्हाला अशी काही परिस्थिती दिसत नाही इंदिरा साहनी रिव्हिजिट करण्याची.
बर बर.
आणि तो तो नऊ जज बेंचचा कॉन्स्टिट्युशनल बेंचचा निर्णय होता, त्यामुळे इंदिरा साहनी रिव्हिजिट होणार नाही, म्हणजे तिथं विषय संपला.
हम्म. हम्म.
आता राहिला विषय काळकुटेंचा, चौऱ्याण्णवचा जी आर करा ना, काय हरकत नाही. तेहतीस वर्ष तुम्ही का थांबले होते हे पण सांगावं लागणार तुम्हाला. वेगळं एकशे तीनाव्या घटना दुरुस्तीने जे आरक्षण दिलंय ते डावलायचं.
हम्म.
आता त्यांच्या बोलण्यात तर सगळीकडे एकच येते, गरीब आहेत, आत्महत्या आहेत, इथं कामाला जातात, हे सगळं आर्थिक निकषावर आर्थिक परिस्थितीवर येतंय. सामाजिक मागासले पण मराठा समाजाचं कुठेही अधोरेखित होत नाही की समाजामध्ये हीन दर्जाची वागणूक दिली जाते, गावगाड्यामध्ये कमी दर्जा दिला जातो, हिनवलं जातं की एकदम प्रतिष्ठेचं समाज मग त्यालाच तर सामाजिक मागासले पण ते कसं सिद्ध करणार आहे?
हम्म. बर, ठीक आहे, ठीक आहे. हा हा एक हा खूप महत्वाचा मुद्दा म्हटला. माझी वेळ संपत आली, अगदी तीस सेकंद. कक्कलमेली सर, आर्थिक निकषांच्या बद्दल आणि सामाजिक निकषांच्या बद्दल हा जो फरक आहे हा अडचणीचा मुद्दा ठरू शकतो का?
नक्कीच, कारण कुठलंही आरक्षण देण्या अगोदर कोर्ट ह्या दोन रेफरन्स बघणारच. आर्थिक आणि सामाजिक हे मूळ संकल्पना आहेत किंवा मूळ बाबी आहे ज्याच्यावरून आरक्षण ठरवलं जातं.
हम्म. हम्म.
जर समजा एखादं आरक्षण ठरवायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी बघितल्या जातात.
हम्म.
त्याच्यानंतर कारण दोन्ही गोष्टी नस नसतील तर कट कॉल झाला.
हम्म. बोला बोला, तुमचा आवाज येतोय.
हम्म.
काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्यापर्यंत आपल्याला आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र अनेक असे कळीचे मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवरनं आरक्षण चॅलेंजही करता येईल आणि जर समजा ते चॅलेंज करायचं झालं तर ते त्याचा उपयोगही ठरणार नाही, ते त्याला प्रति आव्हान सुद्धा देता येईल. मुद्दा असा आहे की यावरनं आपण आत्ता सुरू असलेला सामाजिक लढा हा कुठवर नेणार आहोत. आत्ता समाजामध्ये एक जो थोडासा प्रवाह खवळलेला आहे तो शांत करणार आहोत की नाही, की दोन समाज हे एकमेकांसमोर उभे राहणार आहेत फुरफुरत एकमेकांना आव्हान देणं देत, हे किती काळ ठरणार आहे आणि सरकारची भूमिका यामध्ये काय हे लवकरच स्पष्ट व्हायला पाहिजे. तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही एवढं आश्वासन या क्षणाला तरी या दोन्ही समाजाला पुरेसं नाहीये. तुमच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे सरकारने स्पष्ट करणं गरजेचं आहे, तेव्हाच ही जी खळबळ आहे ती शांत होऊ शकते. या चर्चेसाठी आपल्याला सगळ्यांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.